हाय हॅलो नमस्कार, मी राधा. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या केळीच्या भाजीची रेसिपी पाहू. चला तर मग सुरुवात करू आपण रेसिपीला. मी इथं तीन चार हिरव्या केळी घेतले आहे. त्याच्या मागचा पुढचा भाग काढून केळी कट करून घ्यायचं. प्रत्येक केळीचे साल काढून घ्यायचं. माझी इथं केळीचे साल काढून झालं. आता आपण कट करून घेऊ. चला आता आपण केळीचं वाटण बनवू. मिक्सरमध्ये मी केळी घेतले आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे, एक कांदा घेतला अर्धा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतले. त्यात थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिश्रण वाफवण्यासाठी इथं एक मी प्लेट घेतलं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते मिश्रण ओतून घ्यायचं. मिश्रण काढल्यानंतर त्याला चांगलं पसरायचं. आता खडे मसाले घेऊ. एका वाटीत दालचिनी, इलायची, चार लवंग आणि एक तेजपत्ता कट करून घ्यायचा आणि अद्रक तुकडा. आता एका कढईमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवू. आपल्याला मिश्रण वाफून घ्यायचं आहे. त्याच्या त्यामध्ये टमाटर आणि कांदा पण वाफायला ठेवून घ्यायचं. खडे मसाले पण ठेवले मी त्याच्यात. आणि वरी आपण मिश्रण ओतलेलं ते ठेवून घ्यायचं वाफायला. त्याच्यावर एक झाकण ठेवून पाच दहा मिनिट वाफवून घ्यायचं. आपण ठेवलेलं मिश्रण आता वाफलेलं असेल, आपण चेक करून घेऊ एक वेळेस. तर ते छानपैकी आपलं शिजलेलं आहे, हाताला लागत पण नाही. आपण ते काढून घेऊ. मी तर टमाट्याची साल काढून घेतले, कांदा कट करून घेतला आहे, ते मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आणि ते खडे मसाले पण आपण वाफवलेले ते पण टाकून घ्यायचं. मिक्सरला बारीक वाटून घ्यायची पेस्ट. इथे पेस्ट वाटून झाली आहे आपली. चला आपण फोडणी देऊ. कढईत मी तेल घेतले दोन चमचे. त्यामध्ये थोडीशी हिंग टाकून घ्यायची आणि दोन चमचे लाल तिखट टाकले. आपण वाटण केलेलं ते पण यात टाकून घ्यायचं.
वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. त्यावरती दोन मिनिट झाकण ठेवून मसाला चांगला शिजू देऊ. आता आपण वड्या पाडून घेऊया. बारीक असं आपण छान वड्या पाडून घ्यायच्या. मी ते एक वडी काढून दाखवते. बघा किती सॉफ्ट झालेली आहे. वड्या काढून झालेल्या आहेत. आपण आता मसाला चेक करू. किती छान कलर सुटलेला आहे मसाल्याला. मसाला चांगला शिजला गेलेला आहे. दोन मिनिट परतवायचा. आता मसाल्यात आपण एक ग्लास पाणी ॲड करू. चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं. तर इथं मस्त आपण एक भाजीला उकळी काढून घ्यायची. भाजीला उकळी आलेली आहे. त्यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या. वड्या टाकल्यानंतर मिक्स करून एक दोन मिनिट भाजी शिजू द्यायची. तर छान आपली भाजी तयार आहे. भाजीला कलर पण छान आलेला आहे. गरम गरम चपातीसोबत भातासोबत छान लागते ही भाजी. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा.